तर राज्यातील महिलांची सुरक्षा चिंतेचा विषय आहे. कठोर कायदे करून तातडीनं कारवाई करा. नागपूरच्या विद्यार्थ्यांनी हे मत व्यक्त केलेलं आहे. महिला अत्याचारावर जय महाराष्ट्रसोबत संवाद साधताना नागपूरच्या विद्यार्थ्यांनी हे मत व्यक्त केलं आहे.
महाराष्ट्रात वैष्णवी हगवणे अत्याचार प्रकरणानंतर आता जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात महिलांवर अत्याचारचे प्रकरण ते समोर येत आहे. महाराष्ट्र हा सुसंस्कृत राज्य म्हणून संपूर्ण देशात ओळखला जातो, मात्र काही दिवसापासून महिला अत्याचाराच्या घटना त्या समोर येताना आपल्याला दिसत आहे. नागपुरात आपण विद्यार्थिनीसोबत आहोत, यांच्या मनात काय, खरंच महिला सुरक्षित आहेत का, विद्यार्थिनी सुरक्षित आहेत का? वेगवेगळ्या कॉलेजचे सगळे संपूर्ण विद्यार्थिनी आहे, काय सांगशील? आज जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात महिला अत्याचाराचे प्रकरण ते समोर येत आहे. एक सामान्य विद्यार्थिनी म्हणून तू कसं बघतेस याकडे?
एक तर सामान्य विद्यार्थी म्हणून महाविद्यालयात जाताना जे अडचणी येत आहे, छेडछाणी होत आहे, सगळे होत आहे, जे आपण सरकारने कायदे बनवले आहे त्या कायद्यावर काम कधी होणार आहे? ज्यावेळी महिलांवर अत्याचार होतो त्यावेळी तर कायद्यावर काम नाही केले जाते, मग हे कायदे बनवले कशासाठी? यावर माझं एकच मागणं आहे की सरकारने कायदे बनवले तर त्याच्यावर ॲक्शन पण घ्यायला पाहिजे.
हुंडाबळीसारखं प्रकरण सध्या महाराष्ट्रात घडत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर अत्याचार वाढले. कॉलेजचे विद्यार्थी म्हणून कसं बघतं, खरंच सुरक्षित आहे का सगळ्या गोष्टी?
सुरक्षित तो नहीं है. अगर सुरक्षित होते तो इतने रेप केस नहीं बढ़ते. और अभी रेप केस बढ़ रहे हैं तो वो कुछ टाइम तक ही सीमित है कि मतलब वो लोग इस टाइम तक ही वो चीज़ पे ध्यान देंगे. अगर वो चीज़ छूट गई तो उसके बाद पुलिस वगैरह भी वो चीज़ों पे ध्यान नहीं देते हैं. और रही दहेज की बात, तो पहले ही पेरेंट्स लड़की दे रहे हैं, उससे बड़ा दहेज क्या ही देंगे.
जे काही कायदे महाराष्ट्रात सरकारने आणले ते कायद्याची कुठेतरी अंमलबजावणी होताना दिसत नाही, हाच प्रश्न इथली सामान्य विद्यार्थिनीमध्ये दिसत आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.